Kala Darpan News.
तुषार परशुराम इळगेर यांची सांगली जिल्हा परिषद आरोग्य सेवकपदी निवड. नागज, तालुका कवठे महांकाळ येथील तुषार परशुराम इळगेर यांची सांगली जिल्हा परिषद आरोग्य विभाग अंतर्गत आरोग्य सेवकपदी निवड झाली आहे. सदर सरळ सेवा भरती परीक्षा 2024 जूनमध्ये संपन्न झाली होती. यामध्ये तुषार इळगेर यांनी 148 गुण मिळवत आपल्या नावावर शिक्कामोर्तब केलाय. यासाठी त्याला त्याचे शिक्षक व कुटुंबियांचे मोलाचे सहकार्य लाभले. आरोग्य सेवेमध्ये काम करत असताना आपल्या कामांमध्ये कोणताही कसूर न ठेवता गोरगरीब जनतेच्या आरोग्यविषयक जी कामे असतील ती अतिशय काळजीपूर्वक व योग्य वेळेत करून देण्याची योग्य ती दक्षता माझ्याकडून घेतली जाईल, असे मत तुषार यांनी व्यक्त केले. तुषार इळगेर यांची आरोग्य सेवकपदी निवड झाल्याचं समजताच मित्रपरिवार व कुटुंबियांच्या वतीने त्याचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच फटाक्यांची आतिषबाजी व गुलालाची उधळण करत आनंदोत्सव साजरा केला.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 96735 06555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 0231 2540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.